नमस्कार मंडळी, एकपाऊलपुढे या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. सोशल मीडियाच्या या जमान्यामध्ये वेगवेगळ्या विषयांवर वेगवेगळ्या पोस्ट व्हायरल होत असतात. बऱ्याचशा पोस्ट अशाच व्हायरल होतात आणि त्यामधील काही पोस्ट विचार करायला भाग पाडतात, कारण त्यामधील तज्ज्ञ व्यक्तींनी त्या पोस्टमधून आपले विचार मांडलेले असतात. अशीच एक पोस्ट नात्यांच्या निरोपाबाबत, तीच पोस्ट आपण या व्हिडिओमधून ऐकायची आहे. नात्यातील निरोपाची गुंतागुंत. इतकं सोपं आहे का एखाद्या नात्यातून वजा होणं किंवा एखाद्याला वजा करणं? अगदी जवळचं नातं असलं तर काय करायचं? असं जवळचं नातं, इतक्या वर्षांचं नातं कोणी कसं काय विसरू शकतं? आणि हे चुकीचं आहे, समोरच्याने तोडलं तरीही आपण नातं टिकवायचं, अशा पद्धतीची बरीचशी मतं या ठिकाणी विचारली जातात किंवा ऐकवली जातात. नातं संपण्याची एक प्रोसेस असते. अचानक नातं कधीच संपत किंवा तुटत नाही. त्याचा प्रवास हा टप्प्याटप्प्याने सुरूच असतो, पण आपण तो लक्षात घेत नाही आणि एक छोटासा प्रसंग घडतो आणि चित्र आपल्यासमोर स्पष्ट होतं. ही नातं तुटण्याची जी प्रोसेस असते ना, ती संवाद हरवण्यातून सुरुवात झालेलीच असते. संवाद ठेवायचा म्हणजे सतत बोलत राहायचं असं नाही, पण कायमच एक कनेक्टिव्हिटी असायला हवी. आपल्या जवळच्या माणसाच्या आयुष्यात काय चाललंय, तो दुःखी आहे, आनंदी आहे, हे आपल्याला जाणवण्या इतपत संवाद हवाच. आणि तो जर नसेल, जवळच्या व्यक्तीबद्दल आपल्याला बाहेरून समजत असेल, तर ही पहिली पायरी आहे नातं संपायला लागण्याची. कारण नात्यातला विश्वास हा संपण्याच्या मार्गावर आहे. मुळात आपण सगळेजण कधीच थोड्या थोडक्या कारणाने नातं तोडतच नाही. प्रयत्न असतो आपला नातं जोडून ठेवायचा. पण वर म्हटल्याप्रमाणे ही एक प्रोसेस आहे. आपण एखाद्याला त्याच्या आयुष्यात नकोच आहोत हे जाणवायला लागल्यानंतरच आपण नात्याला निरोप द्यायचा विचार करतो. आणि आपण एखाद्याला का नको आहोत याची कारणं त्याच्याजवळ असतीलच की, आणि ती त्याच्या परीने बरोबरही असतील, पण आपण नको आहोत हे सत्य असतं.
आता लोक असं कसं काय विसरतात ह्या प्रश्नाला खरंच काही अर्थ नसतो, कारण आपण कोणी काय आणि कसा विचार करावा हे ठरवूच शकत नाही. पण आपण स्वतःला सावरू शकतो, सांभाळू शकतो. एक सत्य आहे की एखाद्याला जर तुम्ही तुमच्या त्याच्या आयुष्यात नकोच असाल तर तुम्ही कितीही चांगले वागलात, नातं टिकवायचा प्रयत्न केला तरीही ते नातं सांधलं जाणारच नाही. मुळातच नात्याकडे बघायचा असलेल्या दोन व्यक्तींचा दृष्टिकोनच अगदी विरुद्ध आहे. एकासाठी एखादं नातं आयुष्य असतं आणि एखाद्यासाठी आयुष्याचा फक्त एक छोटासा भाग असतं. असे अगदी भिन्न दृष्टिकोन नातं बांधून ठेवूच शकत नाहीत. एक वेळ जबरदस्तीने नातं बांधूनही ठेवता येईल, पण त्याचे बंध कधीच निर्माण होत नाहीत. आपण का निरोप घ्यायचा तर स्वतःसाठी घ्यायचा. एखाद्यावर ओझं बनून राहिलं की आपल्याच मनाची मोडतोड कालांतराने सुरू होते आणि आपण स्वतःला सांभाळू शकत नाही. स्वाभिमान मोड मोडून पडला जातो आपला. शेवटी माणूस नातं कशासाठी जोडत असतो तर आनंदासाठी, प्रोत्साहनासाठी, काळजीसाठी, संवादासाठी. मग हे सगळं जर त्यातून मिळत नसेल तर नातं हवंच आहे कशाला, हा विचार करावा. ओझं बाळगून स्वतःला त्रास करून घेण्यापेक्षा एकदा ते ओझं रिकामं करून दुसरं काही चांगलं मिळवता येतंय का याचा विचार करायला हवा. आनंदी समाधानी असणं ही माणसाची बेसिक गरज आहे, मूलभूत गरज आहे. त्यासाठी तरी असं ओझं आपणच ठरवून रिकामं करायला हवं. मान्य आहे एका क्षणात हे शक्य नसतं, पण प्रयत्नांची साथ घट्ट धरून ठेवून हे शक्य करता येईल. सकारात्मक दृष्टिकोन ठेवून आपण निरोगी मानसिक आरोग्य टिकवू शकतो आणि त्यासाठी फारसा विचार न करता अशा नात्यामधून, अशा गुंतलेल्या नात्यामधून निरोप घेतलेलाच बरा. तेच आपल्यासाठी चांगलं असतं. एका चांगल्याची सुरुवात या नात्याच्या निरोपामधून होऊ शकते. अशा प्रकारे ही नात्याची गुंतागुंत, नात्यातील निरोपाची गुंतागुंत या विषयावर सोशल मीडियामधून आलेली ही पोस्ट या व्हिडिओमधून आपण त्याबाबत चर्चा केली. व्हिडिओबद्दल आपल्या प्रतिक्रिया, सूचना कमेंट बॉक्समधून नक्की कळवा. अशाच नवनवीन प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. एक पाऊल पुढे. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद.